आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत MAHARASHTRA देशात अव्वल. कुस्तीपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांचा CONGRESS मध्ये प्रवेश. केनियामधल्या प्राथमिक शाळेत वसतिगृहाला लागलेल्या आगीत सतरा विद्यार्थी ठार, चौदा विद्यार्थी जखमी. अमेरिकी बाजारातल्या संभाव्य परिस्थितीमुळे देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण. सेन्सेक्स एक हजाराहून अधिक अंकांनी गडगडला. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये प्रवीण कुमारला उंच उडी प्रकारात सुवर्णपदक. परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात गेली दोन वर्ष सातत्यानं देशात अव्वल स्थानी असलेल्या MAHARASHTRA नं चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतही हे स्थान टिकवून ठेवलं आहे. एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीत देशातल्या एकूण गुंतवणुकीच्या बावन्न टक्क्यांहून अधिक म्हणजेच सुमारे सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक एकट्या MAHARASHTRAत आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज एक्स माध्यमाद्वारे ही माहिती दिली. इतर आठ राज्यांमधल्या परकीय गुंतवणुकीच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक आणण्यात राज्य सरकार यशस्वी झाल्याचं त्यांनी सांगितलं. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक, तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली, चौथ्या क्रमांकावर तेलंगण तर पाचव्या क्रमांकावर गुजरात ही राज्य आहेत. राज्यात उद्यापासून गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे. त्यासाठी आज दिवसभर सजावटीचं सामान, पूजेचं सामान खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत गर्दी झाली होती. राज्यातल्या अनेक भागात पावसानं हजेरी लावल्यानं ग्राहकांची काहीशी धांदल उडाली, मात्र उत्सवासाठीचा लोकांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. दरम्यान आज घरोघरी हरतालिका पूजनही करण्यात आलं. रेल्वेच्या विशेष गाड्या दररोज हजारो चाकरमान्यांना कोकणात घेऊन जात आहेत. MUMBAI गोवा महामार्गावर आज मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीऐवजी शाडूच्या गणेश मूर्तीला प्रोत्साहन देण्यासाठीही राज्यभरात विविध ठिकाणी अनेक उपक्रम राबवले जात आहेत. जलसंचयाचा थेट संबंध आर्थिक प्रगतीशी असून पाण्याचं योग्य व्यवस्थापन गरजेचं असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. गुजरातमध्ये सुरत इथं जलसंचय जनभागीदारी या अभियानाचा प्रारंभ दूरस्थ पद्धतीनं केल्यानंतर ते बोलत होते. भारतात पाण्याला ईश्वराचं रूप मानलं असून पाण्याच्या साठवणीच्या अनेक शास्त्रशुद्ध पद्धती भारतात परंपरेनं विकसित झाल्या आहेत. काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी पाण्याची टंचाई या समस्यांवर जलसंचयानेच तोडगा निघू शकतो, असं ते म्हणाले.
वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भातल्या संयुक्त समितीची आज नवी दिल्लीत बैठक झाली. विविध वक्फ मालमत्तांबद्दलचं व्यवस्थापन आणि प्रशासन अधिक सक्षमतेनं व्हावं यासाठी त्यातल्या त्रुटी वगळण्याची प्रक्रिया नवीन विधेयकामार्फत केली जाणार आहे. भारतीय पुरातत्व विभाग, जकत प्रतिष्ठान, तेलंगण वक्फ बोर्ड यांनी समितीसमोर आपापली मतं मांडली. लोकसभेचे खासदार जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखालच्या एकतीस सदस्यांच्या या समितीत लोकसभेच्या एकवीस तर राज्यसभेच्या दहा खासदारांचा समावेश आहे. आगामी हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुस्तीपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांनी आज CONGRESS मध्ये प्रवेश केला. CONGRESS चे सरचिटणीस के सी वेणुगोपाल आणि दीपक बवरिया यावेळी उपस्थित होते. CONGRESS पक्षाची भूमिका महिलांसोबत उभं राहण्याची आणि कठीण काळात त्यांना साथ देण्याची असल्यानं पक्षात प्रवेश करत असल्याचं विनेश फोगाट हिनं यावेळी बोलताना सांगितलं. बिजू जनता दलाचे माजी राज्यसभा खासदार सुजीत कुमार यांनी आज नवी दिल्ली इथं केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. तत्पूर्वी सुजीत कुमार यांनी राज्यसभेच्या खासदारकीचा राजीनामा दिला. राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी तो स्वीकारला. दरम्यान बिजू जनता दलाचे अध्यक्ष नवीन पटनायक यांनी सुजीत कुमार यांना पक्षविरोधी कारवाया केल्याप्रकरणी पक्षातून काढून टाकलं. कोलकाता इथल्या आर जी कर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयातल्या आर्थिक गैरव्यवहारांच्या सीबीआय चौकशीला आव्हान देणारी संदीप घोष यांची याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली. संदीप घोष हे या संस्थेचे माजी प्राचार्य आहेत. कोलकाता उच्च न्यायालयानं या चौकशीचे आदेश सीबीआयला दिले असून आरोपी संदीप घोष यांना जनहित याचिकेत हस्तक्षेप करण्याचा कोणताही अधिकार नाही, असं सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं म्हटलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान तसंच गृहराज्यमंत्री बंडी संजय कुमार यांनी तेलंगणमधल्या महापुरामुळं संकटात सापडलेल्या खम्मम जिल्ह्यातल्या नागरिकांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. याबाबत शिवराज सिंग चौहान यांनी तेलंगणचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्याशीही चर्चा केली. केंद्र सरकारनं आंध्र आणि तेलंगणसाठी तीन हजार तीनशे कोटी रुपये दिल्याचा दावा आंध्र प्रदेश भाजपाच्या प्रदेशाध्यक्ष डी पुरंदरेश्वरी यांनी केला आहे. भारतीय नौदलाच्या विभागीय तुकड्या आंध्र प्रदेशातल्या पूरबाधितांना आवश्यक ती सर्व मदत पोहोचवत आहेत. या मोहिमेसाठी नौदलाची हेलिकॉप्टर तैनात करण्यात आली असून त्या माध्यमातून पूरग्रस्तांना खाद्यपदार्थ, पाणी तसंच औषधं पुरवली जात आहेत. पूरग्रस्त नागरिकांना स्थलांतरित करण्याचं कामही वेगानं सुरू आहे. दरम्यान आंध्र प्रदेशाचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी नुकतीच तिथल्या पूरग्रस्त भागाची हवाई मार्गे पाहणी केली असल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे.
केनियामधल्या एका प्राथमिक शाळेच्या वसतिगृहाला लागलेल्या आगीत सतरा विद्यार्थी ठार तर चोवीस विद्यार्थी जखमी झाले आहेत. नऊ ते तेरा वर्ष वयोगटातले हे विद्यार्थी भर झोपेत असताना अचानक लागलेल्या आगीमुळं ही दुर्घटना घडल्याचं सूत्रांनी म्हटलं आहे. जखमी झालेल्या विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अमेरिकेतले बेरोजगारीचे संभाव्य आकडे आणि फेडरल रिझर्व्हकडून व्याजदरात बदल होण्याच्या शक्यतेमुळे देशातल्या शेअर बाजारात आज मोठी घसरण झाली. सेन्सेक्स एक हजार सतरा अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी अंकांवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे त्र्याण्णव अंकांची घसरण नोंदवून चोवीस हजार आठशे बावन्न अंकांवर स्थिरावला. या घसरणीमुळे MUMBAI शेअर बाजारातल्या कंपन्यांचं बाजारमूल्य सव्वा पाच लाख कोटींहून अधिक रुपयांनी कमी झालं. वाहन, बँका, वित्तीय सेवा, ऊर्जा, पायाभूत सुविधा यासारख्या क्षेत्रातल्या समभागांमध्ये आज घसरण झाली. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज भारताच्या प्रवीण कुमारनं पुरुषांच्या उंच उडी प्रकारात सुवर्णपदक पटकावलं. त्यानं दोन मीटर आठ सेंटीमीटर उंच उडी मारली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या यशाबद्दल प्रवीण कुमारचं अभिनंदन केलं आहे. याबरोबरच भारताची पदकसंख्या सव्वीसवर गेली आहे. यात सहा सुवर्ण, नऊ रौप्य आणि अकरा कांस्य पदकांचा समावेश आहे. पॉवर लिफ्टिंगमध्ये कस्तुरी राजमणी महिलांच्या सदुसष्ट किलो वजनी गटात आज मैदानात उतरेल. भावनाबेन अजबजी चौधरी महिलांच्या भालाफेकीत, तर सोमान राणा आणि होकातो होतेझे सेमा पुरुषांच्या गोळाफेकीत सहभागी होतील. यागी हे या दशकातलं अत्यंत तीव्र चक्रीवादळ आज दक्षिण चीनमधल्या हेनान बेटावर ताशी दोनशे तेवीस किलोमीटर वेगानं धडकलं. या बेटावरच्या सुमारे चार लाख नागरिकांना याआधीच सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. हे या वर्षातलं अकरावं चक्रीवादळ आहे. या वादळाचा धोका असल्यानं मकाऊला हाँगकाँगशी जोडणारा मुख्य पूल बंद ठेवण्यात आला आहे. या वादळामुळे फिलिपिन्समध्ये मोठं नुकसान झालं असून व्हिएतनाममधले चारही विमानतळ बंद करण्यात आले आहेत. या वादळामुळे या भागात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत आहे. अमेरिकेत गेल्या महिन्यात एक लाख बेचाळीस हजार नव्या कर्मचाऱ्यांना रोजगार मिळाला. वर्तवण्यात आलेल्या अंदाजापेक्षा ही संख्या कमी आहे, तरी बेरोजगारीची टक्केवारी चार पूर्णांक तीन दशांश टक्क्यांवरून चार पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर घसरली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यात चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत MAHARASHTRA देशात अव्वल.
कुस्तीपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांचा CONGRESSमध्ये प्रवेश. केनियामधल्या प्राथमिक शाळेत वसतिगृहाला लागलेल्या आगीत सतरा विद्यार्थी ठार, चौदा विद्यार्थी जखमी. अमेरिकी बाजारातल्या संभाव्य परिस्थितीमुळे देशातल्या शेअर बाजारात मोठी घसरण, सेन्सेक्स एक हजारांहून अधिक अंकांनी गडगडला. आणि पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये प्रवीण कुमारला उंच उडी प्रकारात सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.